असं आहे की मी एका वाक्यात जर सांगायचं ह्या मिटिंगचं कारण आणि त्याचा मतितार्थ जो आहे तो एवढाच आहे की ही सीट नाशिकची आपण लढवायची की नाही. कार्यकर्त्यांचं काय मत आहे? कार्यकर्त्यांचं मत ही सीट आपण लढवली पाहिजे, थोडं ठरलं.
कार्यकर्त्यांचं मत आहे राष्ट्रवादीकडनं लढवणार का?
मात्र दादांनी काही निर्णय
कारण सेनेकडनं
मी राष्ट्रवादीच बोलतोय.
राष्ट्रवादीचे तिकिटावरच.
राष्ट्रवादी अजितदादा, अजितदादा ग्रुप राष्ट्रवादी, त्या संदर्भात मी बोलतोय. मिटिंग कुठली आहे आता? ही मिटिंग अजितदादांचीच आहे ना, राष्ट्रवादी अजितदादा. तिथे आम्हाला ती सीट लढायची त्या संदर्भामध्ये निर्णय ते घेत आहेत. तर आपण लढायचं की आम्ही चाचपणी करतोय 2-3 दिवसापासून. आज सगळ्यांना म्हटलं बोलू आणि विचारा, सगळ्यांचं मत पडलं की लढा आणि आम्ही ते निवडून आणू असं म्हणताय.
पण तुम्हाला
दादा
नाशिकच्या जागेत उमेदवारी म्हणून तुमचं नाव पुढे आलेलं आहे.
भाजपकडनं भाजपच्या चिन्हावरती लढावा अशी ही मागणी होते, अशी भाजपकडनं सांगितलं गेलं, अशी चर्चा आहे.
अशी तुमची इच्छा आहे का?
असं आहे का? यात तथ्य आहे?
तुम्हाला कोणी सांगितलं?
अंजली दमानिया यांनी ट्विट केलंय,
कधी केलं? मी तर नाही पाहिलं.
सकाळी पण केलं.
अजिबात नाही. राष्ट्रवादी काँग्रेसच्याच निशाणीवर, घड्याळ निशाणीवरच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे काही आम्ही नाशिकचे जो कोण उमेदवार ठरेल तो निवडणुकीला उभा राहणार.
उमेदवार म्हणून तुमचं नाव कालपासून चर्चेत आहे आणि जवळपास तुमचं नाव निश्चित झालेलं आहे.
आता तुम्ही चर्चा करता, चांगली गोष्ट आहे. काय अनेक आता आम्ही फक्त अगोदर जागा मिळणार की नाही, ती जागा सुटल्यानंतर मग कोण उमेदवार हे ठरणार आहे. तर आता ही जागा घ्यावी असं कार्यकर्त्यांचं म्हणणं आहे.
पण तरी तुमची
तुम्हाला जर उमेदवारी मिळाली, तुम्ही लढणार आहात?
आणि जर तर ज्या प्रश्नावर मी उत्तर नाही देऊ शकणार, हायपोथेटिकल क्वेश्चन तुम्ही विचारणार, असं झालं तर काय होईल, तसं झालं तर काय होईल, त्यांना जागा मिळू द्या, मग सगळे परत बसतील आणि ठरवतील.
जर तर नाही, पण केंद्रात जायला तुम्ही इच्छुक असणार जर तर नाही, केंद्रात जायला इच्छुक आहात का?
राष्ट्रीय नेते म्हणून तुमच्याकडे बघितलं जातं.
तर आता
मी या देशात राहायला इच्छुक आहे. <laughs>
तुम्हाला कोण काढणार?
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.